पथराई येथे आदिवासी विकास मंत्री डॉ. विजयकुमार गावित यांच्या हस्ते भांडे व पेटीचे वाटप. पथराई येथे झालेल्या या कार्यक्रमात जिल्हा परिषद अध्यक्षा सुप्रिया गावित यांची देखील उपस्थिती होती. माध्यमिक विद्यालय पथराईचे चेअरमन शेखर पाटील, पथराईचे सरपंच विलासराव पाटील, मुख्याध्यापक RD. Patil, Sanjay Patil, निराधार समितीचे सदस्य जगदीश पाटील यासह कार्यकर्ते व पदाधिकारी यांची देखील मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. भाजपामुळे बऱ्याचशा योजना राबवल्या जात असून त्यांचा सर्व जनतेस चांगल्या प्रकारे फायदा होत असून असे डॉ. गावित यांनी सांगितले. ब्युरो चीफ राजेंद्र बिरारी, शहादा, नंदुरबार.
साहेब, आचारसंहितेनंतर ही योजना भांडी व पेटी बंद होईल का? समग्र जो लोकांचा गैरसमज आहे तो दूर होण्यासाठी आपल्या मार्फत जर त्यांना सोयीस्कर संदेश दिला तर बरं होईल बुवा.
कामगार मंडळातर्फे जे जे कामगार आहेत त्या कामगारांना सुरक्षा संच आणि त्याचबरोबर त्यांना घरोपयोगी कामं करण्यासाठी काही वस्तू दिल्या जातात. तर ह्या वस्तूंचं वाटप मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे आणि ह्या योजनेचा आणि या आचारसंहितेशी काही संबंध नाही आहे. या योजना कायमस्वरूपी कामगारांच्या हितासाठी दिल्या जात आहेत, त्यामुळे ह्या कायमस्वरूपी चालू राहतील. आणि त्याच्यासाठी कामगार विभागानं प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी ऑनलाईन पद्धत सुरू केलेली आहे आणि त्यामुळे लोकांना मोठ्या प्रमाणामध्ये तिथल्या सुविधा मिळत आहेत. आणि लोकांना भीती वाटते आहे की हे योजना बंद होईल, हे जे काही भांडे दिले जातात आम्हाला हे मिळणार नाही, ही जी भीती आहे ही त्यांनी मनातून काढून टाकावी, कारण ही कायमस्वरूपी आणि नेहमी चालणारी योजना आहे. तर मला वाटतं की लोकांनी समजूतदारपणानं ही योजनेचा लाभ पुढे सुद्धा घेण्याच्या दृष्टीने मानसिकता ठेवली पाहिजे, कारण ही चालूच राहणार.
बरं, दुसरा प्रश्न सर, शहादा म्हणजे तालुका निहाय जरी हे वाटप झाली तर ते नियोजन झालं तर लोकांचा पूर्ण जो त्रास होतोय तो कमी होईल बुवा, असं आमचं म्हणणं आहे. तर आपल्या याच्यावर काय आहे?
आता एकंदरीत मधल्या काळामध्ये आम्ही तालुकावार पण वाटप केले, पण आता फार कमी प्रमाणामध्ये राहिलेले आहे. म्हणजे एखाद्या तालुक्यामध्ये 50 किंवा 100, तर त्या ठिकाणी जे जे एजन्सीज आहेत त्या एजन्सींना वाटायला थोडं अडचणीचं होत आहे. 50-100 साठी तेवढा एकूण खर्च वगैरे, तर ते त्यांना परवडत नाही त्या एजन्सीला, म्हणून त्यांनी एका ठिकाणी बोलून असे वाटप करतात.